विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जातात. असाच एक उपक्रम ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून शाळेमध्ये सुरू करण्यात आला आहे. बघूयात या संदर्भातील ही बातमी. पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून शिवज्ञान स्कॉलर अकॅडमीच्या संस्थापिका अपर्णा बोबडे यांच्या सहकार्यानं अबॅकसचे वर्ग सुरू करण्यात आले होते. या अबॅकसच्या परीक्षेत विद्यार्थ्यांनी भरघोस यश संपादन केले. विद्यार्थ्यांचा या यशाचं कौतुक करत लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूल व शिवज्ञान स्कॉलर्स अकॅडमीतर्फे विद्यार्थ्यांना अबॅकस लेवल वनचे प्रमाणपत्र देण्यात आले. यामुळं विद्यार्थी गणिताच्या सर्व क्रिया सहजरित्या करू शकतात. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संचालक नरहरी पाटील, प्राचार्य अमर क्षीरसागर, उपप्राचार्य सुरेश पाटील, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. यावेळी प्राचार्य अमर क्षीरसागर, उपप्राचार्य सुरेश पाटील, समन्वयक मनीषा तिरखुंडे व पल्लवी ठाकरे, स्कॉलर्स अकॅडमीच्या संस्थापिका अपर्णा बोबडे, समन्वयक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते.